नमस्कार देवेंद्र फडणवीसजी, हा ही माझी गाडी आहे आणि मागे तुम्ही बघत असाल तर हा टोलनाका आहे, दहिसर चेकनाका. इथे लांबच लांब रांगा लागलेल्या असतात, येल्लो लाईन वगैरे हा रूल इथे नाही आहे असं इकडच्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. देवेंद्र फडणवीसांचा एक व्हिडिओ मागच्या काही काळामध्ये सोशल मीडियावरती न्यूजच्या माध्यमातून आलेला होता की जिथे ते म्हणत होते महाराष्ट्रातल्या कोणत्याही टोलवरती चार चाकी खाजगी वाहनांना कोणताही टोल नाही. मात्र इथे जेव्हा मी टोलसाठी इथून जेव्हा पास होतोय तेव्हा इकडच्या कर्मचाऱ्यांचं असं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस राज्याचे उपमुख्यमंत्री हे खोटं बोलतात, त्यांच्याकडे कोणताही जी आर आलेला नाही, त्याच्यामुळे इथे टोल भरावा लागतो. बरं, ह्याच्यावरती त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्हाला पंचेचाळीस रुपये वाचवायचे म्हणून तुम्ही असं म्हणता. म्हणजे आपल्याच लोकांच्या पैशांवरती हे लोकांचे पगार चालतात, ह्या कॉन्ट्रॅक्टरची घरं भरली जातात, त्याचा कमिशन नेत्यांना मिळालं जातं आणि ह्याच कर्मचाऱ्यांकडनं काय ऐकायचं की पंचेचाळीस रुपयासाठी तुम्ही वाद घालता. म्हणजे हेच पंचेचाळीस रुपये घेऊन यांची घरं हे लोक भरणार आणि आपल्याला ऐकवणार. तर देवेंद्र फडणवीसजी, तुम्हीच या महाराष्ट्राला पुन्हा सांगा की चार चाकी खासगी वाहनांना टोल माफी आहे की नाही?
राज्यातल्या सगळ्या टोलवर जे फोर व्हीलर्स आहेत किंवा छोट्या गाड्या आहेत त्यांना आम्ही मुक्ती दिलेली आहे. केवळ कमर्शियल मोठ्या व्हेकलवरच टोल महाराष्ट्रातल्या टोलवर आपण त्या ठिकाणी घेतो आणि त्याचे पैसे राज्य सरकारच्या किटीतनं आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत.